मंदा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, ही मच्छी माझे मिस्टर आज मार्केटमधून घेऊन आले आणि विळीला अजिबात धार नाही, तरी पण त्याच्यावरच ते साफ करतायत. चाकू पण एवढे धारदारीत नाही ठेवलेत, म्हणून ते त्याच्यावरच मेहनत करतायत. तुम्ही बघू शकता, इकडे कांदा आणि टमाटर मी कापून ठेवले, लसूण अद्रक कुटून घेतले मच्छीसाठी. ते बोले हे मी करतो, तू तुझं जेवण आटपून घे. म्हटलं बरं. मीने जेवणामध्ये बटाटा, कलेजी आणि चिकन फ्राय केलं आहे. तुम्ही बघू शकता, इकडे माझ्या भाकऱ्या पण चालले गेले आहेत. भाकऱ्या छान असे मी बनवते. आम्ही असंच भाकऱ्या खातो. तुम्ही कसे भाकऱ्या बनवतात, फुलके बनवतात की तेलवाले बनवतात, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे कलेजी आणि बटाटे आणि चिकन मिक्स तुम्ही असं बनवता का, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्याला थोडा थोड्या वेळाने मी अलट पलट करत होती, झाकून ठेवत होती. तिथपर्यंत हे थोडे सुकं सुकं होत होते आणि चपात्या पण माझ्या झाल्या गेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की इकडे सगळं स्वयंपाक माझं झालं गेलं आहे. फक्त आता मिस्टरची मच्छी साफ झाली का ते बघायचं आहे. चिकन पण झालं गेलं आहे. त्यांची मच्छी साफ केली गेली आहे. सगळं व्यवस्थित केलं त्याने. खूप मेहनत केली आहे माझ्या मिस्टरने. मिस्टरासाठी एक लाईक नक्कीच करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर मला फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.